आपण पाहत आहात Maharashtra seven T V news. Dinesh Bub यांच्या समर्थनात अचलपूर येथे भव्य बाईक रॅली. प्रहार जनशक्ती पक्षाचे लोकसभेचे उमेदवार Dinesh Bub यांच्या प्रचारार्थ आज भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी प्रचंड प्रमाणात जनसागर जमा झाला होता. Dinesh Bub यांना गोरगरिबाची मोठ्या प्रमाणात हात मिळत आहे. त्याचप्रमाणे अचलपूर येथे आज भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये Malghat आणि अचलपूर आजूबाजूच्या परिसरातील मोठ्या संख्येने जनतेने उपस्थित राहून Dinesh Bub यांना सहकार्य दर्शविले. यावरून हेच लक्षात येते की जनतेच्या मनातला उमेदवार हा Dinesh Bub आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे लोकसभेचे उमेदवार Dinesh Bub यांना वाढता प्रतिसाद मिळत आहे. ही अन्य उमेदवारासाठी धोक्याची घंटा निर्माण होत चाललेली आहे. पाहूया पुढील व्हिडिओमध्ये असंख्य जलसमुदाय. महाराष्ट्र सेवन टीव्ही न्यूज मुख्य संपादक Jaykumar Bute.
हा कशाही पैशाची काळजी न करता स्वतःचं पेट्रोल टाकून उन्हातान्हामध्ये प्रहार, Bachu kadu आणि Dinesh Bub या तीन गोष्टीसाठी या निवडणुकीमध्ये झटत आहे आणि निश्चितपणे ही जिद्द आपल्याला विजयपथावर नेल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी बंधूंनो, खूप जिद्दीचा विषय आहे. प्रचंड धनशक्ती, प्रचंड महाशक्ती सत्ता आणि त्याच्या विरोधात आपली जनशक्ती व जन आंदोलन. सांगा, कुठलं आंदोलन यशस्वी, जन आंदोलन यशस्वी की धनशक्ती यशस्वी? सांगा तुम्ही. झालं, प्रश्नाचं उत्तर मिळालं. हाच टेम्पो सव्वीस तारखेपर्यंत चालू सुरू ठेवायचा आहे आणि याच जिद्दीच्या भरोश्यावर आपण निश्चितपणे विजयी होऊ. आपण सगळ्यांनी अतोनात प्रेम दिलं, मनापासून सगळ्यांनी काम केलं आणि भविष्यातही करणार आहात, त्याबद्दल मी माझ्या व माझ्या कुटुंबियांतर्फे खूप खूप धन्यवाद देतो, आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.